हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
मुलांनो, तुम्हाला माहीतच आहे की शिक्षण आपलं आयुष्य घडवतं, पण अभ्यासाव्यतिरिक्तही इतर पुस्तकं वाचायला तुम्हाला आवडतात का? तुम्ही जे अभ्यासाव्यतिरिक्त पुस्तके वाचता त्याचे तुम्हाला काही फायदे जाणवतात का? बरं, मग मला कोणी सांगेल का काय फायदे तुम्हाला जाणवतात त्याचे? हां, तू सांग अनुश्री.
सर, विविध प्रकारच्या वाचनामुळे आपल्याला नवीन विचार आणि संस्कृतींची माहिती मिळते.
वा, खूप छान. बरं, आणखी कोणी सांगेल? हां कार्तिक, तू सांग.
सर, वाचण्यामुळे आपल्याला भविष्यात काहीतरी वेगळं करण्याची प्रेरणा मिळते.
अरे वा, खूपच छान. आणखी कोणी सांगू शकेल का? हां वृक्षा.
सर, अभ्यासाव्यतिरिक्त पुस्तके वाचल्यामुळे आपल्याला व्यवहारज्ञान कळते.
मुलांनो, तुम्हाला वाचनाचे महत्त्व माहिती आहे, तुम्हाला वाचायला आवडते हा ऐकून मला समाधान वाटले. खरं सांगायचं म्हणजे वाचन हे मानसिक समृद्धीचं एक सर्वोत्तम साधन आहे आणि याची माहिती तुम्हाला आहे. तर माझं तुम्हाला इतकंच सांगणं आहे की भरपूर शिक्षण घ्या, भरपूर साहित्य वाचा आणि आपलं जीवन समृद्ध करा.